Pilonidal sinus, जसं तुम्ही म्हणाला भगंदर, हं, तर याच्यासोबत कन्फ्युजिंग असतं. तर ह्या दोघांमधला मेन डिफरन्स काय, काय फरक काय दोघांमध्ये?
Pilonidal sinus हा एक वेगळा आजार आहे, फिस्टुला हा एक वेगळा आजार आहे. पण दोन्ही त्याच भागामध्ये पू आणि फोड होतं म्हणून ते फिस्टुला आणि पायलोनिडल सायनसला कन्फ्युजन होतं. Pilonidal sinus म्हणजे फिस्टुलाचा आपल्याला सर्वांना माहिती आहे, बरेच आपले व्हिडिओ आहेत फिस्टुलाबद्दल. फिस्टुला म्हणजे तुमच्या गुदद्वाराच्या आजूबाजूला एक फोडी होणं, फुटणं, तिथून पू येत राहणं आणि त्याची खासियत अशी असते की ती फोडी संडासच्या ठिकाणी म्हणजे गुदाशयाला कनेक्टेड असते, ॲनसला कनेक्टेड असतं, त्याला आपण फिस्टुला किंवा भगंदर म्हणतो. पायलोनिडल सायनसचा आणि गुदाशयाचा काहीही संबंध नाही. Pilonidal sinus आपला माकड हाड जो एंड होतो किंवा स्पाइन एंड होतो, मणका जिथे एंड होतो त्याच्या टिपच्या तिथं कॉसिक्स आपण म्हणतो, त्या कॉसिक्सच्या आजूबाजूला pilonidal sinus होतो. हे पण एक फोडच असतो. पहिलं पू येतं, पू होतो आणि पू फुटल्यानंतर त्याच्यामधलं पाणी येत राहतं, कधी कमी आणि चार दिवसानंतर कमी झालं असं वाटतं, आणखीन एक फोड होतो, आणखीन फुटतं. ह्याच्यामध्ये बसण्यासाठी अतिशय वेदना होतात. संडासची काहीही ह्याच्यामध्ये कंप्लेंट नसते. ह्याला आपण pilonidal sinus म्हणतो. दोन्ही वेगळे आजार आहेत, पण एक महत्वाची गोष्ट इथं नमूद करणं गरजेचं आहे, पायलोनिडल सायनसमुळे फिस्टुला कधीच होत नाही, कारण ह्याचा त्याचा काही संबंध नाही, वॉटर टाईट असतो. पण फिस्टुलाचं जे मागच्या बाजूला फिस्टुला येतो, म्हणजे फिस्टुला जर का आपण घड्याळीसारखं ट्वेल्व ओ क्लॉक घेतलं कुठेही येऊ शकतो, पण सिक्स ओ क्लॉकला खालच्या बाजूचा फिस्टुला जो आहे मागे जर का गेलं तर pilonidal sinus सारखं प्रेझेंटेशन असतो, तो पण फिस्टुला असतो. तर त्याचमुळे आपण म्हणतो की एम आर I वगैरे आपण इन्व्हेस्टिगेशन मध्ये बोलूया, पण त्यामुळेच असं म्हणतो की pilonidal sinus दिसलं की पायलोनिडल म्हणण्यापेक्षा फिस्टुला एक्सक्लूड करणं गरजेचं आहे, कारण पायलोनिडल सिम्पल आजार आहे, फिस्टुला खूप कॉम्प्लिकेटेड आजार आहे.
कॉम्प्लेक्स होतो, कॉम्प्लेक्स होतो, बरोबर.
एक
सो गुदाशयापासून थोडं दूर असा आजार pilonidal sinus असं म्हणता येईल.
yes येस सर,
गुदाशयाच्या आसपास जे काही आजार होतात भगंदर, फिस्टुला, हे ते आपल्याला म्हणता येईल.
नक्की.